नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लोकमान्य टिळकांचे किस्से या शृंखलेतला आज 9वा किस्सा मी तुम्हाला ऐकवणार आहे. हा किस्सा खरं तर फक्त किस्सा नसून एक संदेश आहे, ज्याच्यामध्ये लोकमान्य टिळकांचे विचार, त्यांचं तत्वज्ञान आणि त्यांच्या विचारांच्या अणुरेणूमध्ये रुजलेली सनातन संस्कृती तुम्हाला दिसेल. तो संदेश मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि मग तुम्हाला माझा विचार सांगतो. विष्णू दिगंबर पलुसकर म्हणतात की विलायतेला जाण्यापूर्वी मी एकदा लोकमान्यास भेटावयास गेलो तेव्हा ते म्हणाले, तुमचा उद्योग तुम्ही जोराने चालवा. तुमच्या गाण्याच्या विषयात ऐक्याचा धडा अवश्य शिकण्यासारखा आहे. कसा तो पहा. तंबुरा, सतार, सारंगी, दिलरुबा, वीण, रुद्रवीणा, ताऊस, फिडल, तबला, मृदंग, हार्मोनियम ही निरनिराळ्या स्वरूपाची वाद्य आहेत व वाजवण्याच्या तराही निरनिराळ्या आहेत व वाजवणारे माणसेही निरनिराळी असतात. परंतु निरनिराळी वाद्ये निरनिराळ्या माणसांच्या मनात एकच ध्येय असल्यामुळे ती सर्व परस्परांना उपकारकच होतात. उलट एकाच जातीची वाद्ये असून सुद्धा वाजवणाऱ्यांच्या मनात ऐक्य जर नसेल तर तीच अनुपकारकही होतील. यावरून धर्मभेद, जातीभेद, पक्षभेद, पंथभेद असले तरी ध्येय एकच ठेविले तर खरोखर कोणतीही अडचण येणार नाही. निरनिराळ्या रस्त्याने एकाच गावाला जाता येते, पण गाव गाठण्याचे ध्येय नसून एकमेकांचे रस्ते अडवण्याचे किंवा मोडून टाकण्याचे ध्येयच धरल्यामुळे कोणालाही पुढे जाताच येत नाही. तरी आपले कर्तव्य समजून फलाविषयी निरीच्छ राहून मार्गक्रमित असले पाहिजे. म्हणून म्हणतो, अशा कर्तव्य बुद्धीने तुमचा तंबुरा छेडला जाऊ दे. इतका सुंदर संदेश लोकमान्य टिळकांनी दिलेला आहे. मी म्हणालो तुम्हाला की त्यांच्या तत्वज्ञानामध्ये तुम्हाला भारतीय संस्कृतीची, सनातन संस्कृतीची छटा प्रत्येक आणि प्रत्येक अक्षरात दिसेल. टिळकांविषयी मी अनेकदा वाचन करत असतो आणि मला वैयक्तिक त्यांचे विचार खूप पटतात. याचं कारण असं की लोकमान्य टिळक या संदेशात सुद्धा हेच सांगतात की जरी वाद्य जरी वेगवेगळी असली तरी अंततः ते या सगळ्या निर्मितीचा एक भाग आहे, त्यांचं ध्येय एक आहे. याने त्याच्याशी स्पर्धा करायची नाही, त्याने याच्याशी स्पर्धा करायची नाही. स्पर्धा करू लागले तर ध्येय बाजूला राहतं आणि कोणालाच प्रगती करता येत नाही. त्याचप्रमाणे समाजात सुद्धा वेगवेगळ्या पंथांची, वेगवेगळ्या विचारांची माणसं असतात.
याने त्याचा द्वेष करायचा नाही आणि त्याने याचा द्वेष करायचा नाही. जो जसा आहे तसं त्याला राहू द्यावं. खरं तर त्यातच या संस्कृतीचं यश दडलेलं आहे. हा पूर्णतः माझा विचार आहे आणि मला हा पटतो देखील. लोकमान्य टिळकांनी सुद्धा हेच सांगायचा प्रयत्न केलाय की ज्याचे जे काही आचार विचार असतील, ज्या रीती असतील, जे कुळाचार असतील ते तसे राहू दे, कारण की अंततः आपण सगळे एकच आहोत. भारताचा विचार केला तर आपण सगळे या सनातन संस्कृतीचेच वंशज आहोत आणि जगाचा विचार केला तर आपण सगळे मानवच आहोत. हा मूळतः भारतीय विचार आहे. इतका सुंदर विचार टिळकांच्या या संदेशात होता. माझ्या मनात होतं की तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा. होतं असं की लोकमान्य टिळक हे नाव सगळ्यांना माहिती असतं, पण दुर्दैवाने आणि आपल्या राजकारण्यांमुळे सुद्धा त्यांच्याबद्दल माहिती तर सोडाच, गैरसमजच अधिक पसरवले जातात. त्यांचे विचार तुमच्यासमोर आणण्याचा हा एक छोटा प्रयत्न. तुम्हाला संदेश आवडला असेल तर अनेकांपर्यंत पोहोचवा. खरोखरच आपल्याला याची गरज आहे. आपल्या संस्कृतीच्या पुनरुत्थानाची गरज आहे. तुम्हाला हा संदेश आवडला असेल, इतरांना पोहोचवा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपल्याला लोकमान्य टिळकांचे विचार अनेक जणांपर्यंत पोहोचवता येतील. पहिल्यांदा चॅनलवर येत असाल तर एकदा चॅनलला भेट द्या. माझे विचार आवडत असतील, कंटेंट आवडत असेल तर सबस्क्राईबही करू शकता. पुन्हा एकदा लोकमान्य टिळकांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि देवाचे आभार मानूया की इतकी महान व्यक्ती ज्या मातीत जन्माला आली त्यात आपलाही जन्म मिळालाय. धन्यवाद.